नमस्कार, मी शब्द योद्धा कोमल. मंडळी, दसरा मेळावा म्हटलं की महाराष्ट्राला आठवतं शिवतीर्थ, बाळासाहेब ठाकरे यांचं झंझावती भाषण आणि शिवसैनिकांचा उसळलेला भगवा महासागर. पण यंदा समीकरणं बदलली, कारण दसरा मेळाव्याच्या शर्यतीत जरांगे पाटलांनी सगळ्यांनाच मागे टाकलं. गर्दी असो, भाषणाची तोफ असो किंवा मग विरोधकांवर केलेले थेट हल्ले असो, जरांगेंनी प्रत्येक बाबतीत मैदान मारलं. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या दसऱ्या मेळाव्याला किती गर्दी उसळली, कोण जास्त प्रभावी ठरलं आणि कोणाच्या भाषणाची चर्चा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यभरात 4 दसरे मेळावे झाले. बीडमध्ये पंकजा मुंडे यांनी दसरा मेळावा घेतला, तर त्याच बीडमधल्या Narayangad वर मनोज जरांगे पाटलांनी दसरा मेळावा घेतला. मुंबईमध्ये शिवतीर्थावर उद्धव ठाकरेंनी, तर गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये एकनाथ शिंदेंचा दसरा मेळावा होता. या दसऱ्या मेळाव्याच्या अगोदर महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू होती की उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला राज ठाकरे येणार का? ठाकरेंच्या मेळाव्यातून युतीची घोषणा होणार का? राज ठाकरे आले तर तिथून भाषण करणार का? असे अनेक प्रश्न या मेळाव्याच्या निमित्ताने दसऱ्याच्या दुपारपर्यंत चर्चेत होते. यातच दुपारी जरांगे पाटलांच्या Narayangad वरच्या दसऱ्या मेळाव्याला सुरुवात झाली. हाताला सलाईनची पट्टी, थकलेलं शरीर आणि दबलेल्या आवाजासहित जरांगे पाटील मेळाव्याला मुख्य स्टेजवर पोहोचले. त्या स्टेजवर जरांगे पाटलांचे वडीलही होते. जरांगे पाटलांनी बापाचा पाया पडून आशीर्वाद घेतला आणि बापानेही तितक्याच मायेनं इतिहास घडवणाऱ्या पोराला उराशी कवटाळलं. इकडे हे सगळं सुरू होतं तर त्याच वेळी पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा सुद्धा सुरू होता. पंकजा मुंडेंच्या मेळाव्यात पंकजा मुंडेंच्या भाषणापेक्षा धनंजय मुंडे यांचंच भाषण जास्त गाजलं. त्यांच्या भाषणाची जोरदार चर्चा झाली. धनंजय मुंडेंनी आपल्या भाषणातून अप्रत्यक्षपणे मनोज जरांगेंवर टीका केली. पण इकडे तब्येत खराब असतानाही Narayangad वर जरांगे पाटलांनी मराठा समाजाला संबोधित करताना कोणतीच कसर ठेवली नाही. जरांगे पाटलांनी छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या सर्वांवर नाव न घेता थेट हल्ले चढवले. मराठा समाजाला पुढची दिशा सांगितली. आता गुलाम नाही तर शासक आणि प्रशासक व्हायचं आहे हा मूळ मंत्र दिला. आणि सोबतच त्यांनी मराठा समाजातील ज्या लोकांनी या GR ला विरोध केला अशा मराठा आंदोलनातील फितुरांना सुद्धा फैलावर घेतलं. भाषण करता करता जरांगे पाटलांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते भावूक झाले आणि त्यांच्या याच भाषणाने सर्व इतर चर्चांना आणि सर्व बातम्यांना मागे सोडलं. गर्दीच्या बाबतीत बोलायचं झालं तर मुंबईतलं शिवतीर्थ, गोरेगावचं नेस्को सेंटर आणि बीड मधला पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा या सर्वच मेळाव्यांना मराठा समाजाच्या मेळाव्याने गर्दीच्या बाबतीतही मागे सोडलं. मुंबई आंदोलनानंतर जरांगे पाटलांना या मेळाव्याबद्दल विचारलं गेलं होतं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की दसरा मेळावा छोटेखानी केला जाईल, कारण मुंबई आंदोलनामुळे नियोजनासाठी वेळ मिळाला नाही. अर्थात जरांगेंनी यावेळी दसरा मेळाव्याला पूर्ण ताकद लावली नव्हती.
अत्यंत कमी वेळेच्या नियोजनात आयोजित केलेल्या मराठा समाजाच्या दसऱ्या मेळाव्यात जमलेली ही गर्दी इतर 3 दसरा मेळाव्यांच्या गर्दीपेक्षा जास्तच होती असं बोललं जातंय. एकीकडे जरांगे पाटलांच्या दसरा मेळाव्यातील भाषणाने आणि गर्दीने राज्याचं लक्ष वेधून घेतलं, तर दुसरीकडे पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यात काहींनी वाल्मिक कराडचे बॅनर झळकवल्यामुळे वेगळाच वाद निर्माण झाला. तर इकडे मुंबईमध्ये शिवसेनेच्या दोन्ही दसरा मेळाव्यांमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी एकमेकांवर जोरदार टीका केली. मुंबईच्या दसरा मेळाव्यामध्ये शिंदे आणि ठाकरे यांच्यात रंगलेला कलगीतुरा अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला. थोडक्यात दसरा मेळावा ही शिवसेनेची ओळख समजली जाते, पण जरांगे पाटलांनी याबाबतही सर्वांनाच मागे टाकलं. दसरा मेळाव्याच्या निमित्ताने सुद्धा जरांगे पाटलांनी मोठ्या नेत्यांना ओव्हरटेक करत राज्याला नवीन राजकीय संकेत देण्याचा प्रयत्न केलाय की काय, असा प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.